भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथे झालेल्या प्रतिनिधीस्तरीय चर्चेनंतर दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण, आरोग्य या क्षेत्रातील सहकार्यासाठी सात विविध करारांवर स्वाक्षऱ्या. श्रीलंकेत उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी केलं उद्घाटन. श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कारानं पंतप्रधान सन्मानित. भारताकडून श्रीलंकेला अनेक विकास प्रकल्पांसाठी अनुदान जाहीर. प्रत्येक संकटात भारत श्रीलंकेच्या पाठीशी, पंतप्रधानांचं संयुक्त पत्रकार परिषदेत आश्वासन. भारताची सुरक्षा आणि प्रादेशिक स्थैर्याला धोका पोहोचेल अशी कुठलीही कृत्य श्रीलंकेच्या भूमीवर होऊ दिली जाणार नाहीत, श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांची ग्वाही. जनतेशी सर्वाधिक संपर्क असणारा विभाग म्हणून महसूल विभागाच्या कामगिरीवर सरकारचं मूल्यमापन होतं, महसूल अधिकारी कार्यशाळेत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. धर्मादाय विभागाच्या कामात पारदर्शकता येऊन त्याचा रुग्णांना संपूर्ण लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री आरोग्य केंद्राशी त्याला जोडलं जाणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. तेलंगणात शहाऐंशी नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, सरकारच्या नक्षलविरोधी मोहिमेला मिळालं मोठं यश. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिव देहावर मुंबईत जुहू इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. नमस्कार, साडेचारच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. भारत आणि श्रीलंका यांच्यात झालेल्या शिष्टमंडळ स्तरीय चर्चेनंतर विविध क्षेत्रांशी संबंधित सात करार करण्यात आले. यामध्ये संरक्षण सहकार्याव्यतिरिक्त इलेक्ट्रॉनिक्स, डिजिटल, कृषी, ऊर्जा, आरोग्य आणि औषध निर्मिती या क्षेत्रांचा समावेश आहे. ऊर्जा क्षेत्राशी संबंधित करारावर भारत आणि श्रीलंका यांच्यासोबत संयुक्त अरब अमिरातीनं देखील स्वाक्षऱ्या केल्या. भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांचे सुरक्षा विषयक संबंध समान हितसंबंध जपणारे असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी संयुक्तपणे सामपूर सौर ऊर्जा प्रकल्प, कृषी साठवण क्षमता केंद्र आणि पाच हजार रूफटॉप संयंत्रांचं उद्घाटन केलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रपती दिसानायके यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंका मित्र विभूषण हा पुरस्कार देऊन दिसानायके यांनी सन्मानित केलं. या सन्मानाबद्दल पंतप्रधानांनी भारताच्या वतीनं श्रीलंकेचे आभार मानले.
आज राष्ट्रपति दिसानायक द्वारा श्रीलंका मित्र विभूषण से सम्मानित किया जाना मेरे लिए गौरव की बात है. यह सम्मान केवल मेरा सम्मान नहीं, बल्कि यह एक सौ चालीस करोड़ भारतीयों का सम्मान है. यह भारत और श्रीलंका के लोगों के बीच ऐतिहासिक संबंधों और गहरी मित्रता का सम्मान है. इस सम्मान के लिए मैं राष्ट्रपति जी का, श्रीलंका सरकार और यहाँ के लोगों का हृदय से आभार व्यक्त करता हूं.
भारत हा श्रीलंकेचा सच्चा मित्र असून प्रत्येक संकटात श्रीलंकेच्या पाठीशी उभा राहिला आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. भारत आणि श्रीलंकेदरम्यान झालेल्या प्रतिनिधिमंडळ स्तरीय चर्चेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी संयुक्त निवेदन केलं. त्यावेळी पंतप्रधानांनी भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या संबंधांचं महत्त्व विशद केलं. एक खरा शेजारी मित्र म्हणून आपल्या कर्तव्याचं पालन केल्याबद्दल भारताला अभिमान वाटत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या सहा महिन्यात भारतानं श्रीलंकेला शंभर दशलक्ष डॉलर्सचं अनुदान कर्ज स्वरूपात दिलं आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. दोन्ही देशांमधील द्विपक्षीय ऋण पुनर्रचना कराराचा भाग म्हणून भारत या कर्जावरील व्याजदर कमी करेल, अशी घोषणाही त्यांनी केली. श्रीलंकेच्या पूर्व भागाच्या विकासासाठी भारत सुमारे दोन अब्ज चार दशलक्ष रुपयांची मदत देईल, असंही त्यांनी जाहीर केलं. श्रीलंका आज विकासाच्या मार्गावर असल्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला.
भारत ने सबका साथ सबका विकास के विजन को अपनाया है. हम अपने पार्टनर देशों की प्राथमिकताओं को भी महत्व देते हैं. पिछले छह महीनों में ही हमने सौ मिलियन डॉलर से अधिक राशि के लोन को ग्रांट में बदला है.
हमारी द्विपक्षीय डेट रिस्ट्रक्चरिंग एग्रीमेंट से श्रीलंका के लोगों को तत्काल सहायता और राहत मिलेगी। आज हमने इंटरेस्ट की दर को भी कम करने का निर्णय लिया है। यह प्रतीक है कि आज भी भारत श्रीलंका के लोगों के साथ खड़ा है। पूर्वी प्रांतों के सामाजिक और आर्थिक विकास के लिए लगभग दो पॉइंट चार बिलियन लंकन रुपए का सहयोग पैकेज दिया जाएगा।
भारत आणि श्रीलंका यांच्यात अनेक शतकांचे प्राचीन आध्यात्मिक आणि आत्मीयतापूर्ण संबंध आहेत. त्यामुळेच या संबंधांना अधिक बळकटी देण्यासाठी दोन्ही देशांचे प्रयत्न सुरू आहेत. एकोणीसशे साठमध्ये गुजरातमध्ये अरवली भागात सापडलेले भगवान बुद्धांचे अवशेष श्रीलंकेला पाठवण्यात येत आहेत, हे सांगताना आपल्याला अतिशय आनंद होतोय असं पंतप्रधान म्हणाले. भारतानं सबका साथ सबका विकास हा मंत्र अवलंबला असून आपल्या मित्र देशांच्या प्राधान्यांनाही भारत महत्त्व देतो असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
एक दूसरे पर निर्भर है। भारत के हितों के प्रति उनकी संवेदनाओं के लिए मैं राष्ट्रपति दिसानायक का आभारी हूं। रक्षा सहयोग में संपन्न किए गए महत्वपूर्ण समझौते का हम स्वागत करते हैं। कोलंबो सिक्योरिटी कॉन्क्लेव और हिंद महासागर में सुरक्षा सहयोग पर भी मिलकर काम करने के लिए हम सहमत हैं।
दोन्ही देशांची सुरक्षा एकमेकांशी जोडलेली असल्याचं पंतप्रधानांनी आपल्या निवेदनात सांगितलं. संरक्षण सहकार्याबाबत झालेल्या महत्त्वपूर्ण कराराचं त्यांनी स्वागत केलं.
भारत और श्रीलंका का संबंध आपसी विश्वास और सद्भावना पर आधारित है। अपने लोगों की आकांक्षाओं और आशाओं को पूरा करने के लिए हम साथ मिलकर काम करते रहेंगे। भारत के लिए यह गर्व का विषय है कि हमने एक सच्चे पड़ोसी मित्र के रूप में अपने कर्तव्यों का निर्वहन किया है। चाहे ट्वेंटी नाइनटीन का आतंकी हमला हो, कोविड महामारी हो या हाल में आया आर्थिक संकट, हर कठिन परिस्थिति में हम श्रीलंका के लोगों के साथ खड़े रहे।
यावेळी श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी पंतप्रधानांच्या सबका साथ सबका विकास या विचाराची प्रशंसा केली. बौद्ध तत्वज्ञान ही भारताकडून श्रीलंकेला मिळालेली सर्वोत्तम देणगी आहे असं ते म्हणाले. भारताच्या सुरक्षेला किंवा प्रादेशिक स्थैर्याला धोका निर्माण होईल अशा कुठल्याही कृत्यांसाठी श्रीलंकेची भूमी वापरू न देण्यासाठी श्रीलंका कटिबद्ध असल्याचं दिसानायके यांनी यावेळी जाहीर केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंकेमध्ये भारतीय शांती सेनेच्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या स्मारकाला देखील भेट देतील आणि शहीद वीरांना अभिवादन करतील. दोन हजार पंधरामध्येही पंतप्रधानांनी या स्मारकाला भेट दिली होती. भारत श्रीलंका यांच्यातील द्विपक्षीय चर्चेपूर्वी आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी त्यांचं स्वागत केलं. कोलंबो इथल्या इंडिपेंडन्स स्क्वेअर इथे पंतप्रधानांना मानवंदना देण्यात आली. श्रीलंकेमध्ये भारतीय समुदायानं केलेल्या स्वागताबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाज माध्यमांवरून आभार मानले आहेत. जोरदार पाऊस असूनही स्वागतासाठी भारतीय समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल मी या सर्वांचे आभार मानत आहे असं पंतप्रधानांनी पोस्ट केलं आहे. पंतप्रधानांनी यावेळी रामायणावर आधारित एका सादरीकरणाचं देखील अवलोकन केलं. हे सादरीकरण करणाऱ्या कलाकारांच्या चमूचं पंतप्रधानांनी विशेष कौतुक केलं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग. हं?
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई.
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं. <laughs> आरबीआय म्हणते.
अच्छा.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
शासनाच्या कारभारात लोकांशी सर्वाधिक संपर्क असणारा विभाग महसूल विभाग असतो, त्यामुळे राज्याच्या कारभाराचं मूल्यमापन या विभागाच्या कामगिरीमधून केलं जातं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुण्यात कालपासून सुरू असलेल्या महसूल अधिकारी कार्यशाळेत ते आज बोलत होते. या कार्यशाळेत अधिकाऱ्यांनी त्यांच्या आजवरच्या प्रशासकीय अनुभवांच्या आधारे जो अहवाल तयार केला आहे त्याचा भविष्यात अत्यंत उत्तम उपयोग होऊ शकतो, असं ते म्हणाले. या अहवालात समस्याही आहेत आणि त्यांची उत्तरं देखील आहेत. महसूल विभागाच्या कामात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर अत्यंत उत्तम पाऊल आहे. मानवी आणि कृत्रिम बुद्धिमत्ता एकत्रित आल्यास अचाट कामं होऊ शकतात, असंही ते म्हणाले. शंभर दिवसांचा सरकारनं निश्चित केलेला कार्यक्रम केवळ एक घोषणा नाही, तर पुढच्या पाच वर्षांच्या कामांची रूपरेषा ठरवणारा उपक्रम आहे. महसुलासह सर्व विभागांचं आपली उद्दिष्ट साध्य करण्यासाठी चांगलं काम सुरू आहे. येत्या काही दिवसातच त्याचं मूल्यमापन केलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. महसूल विभागाच्या बारा हजार चारशे छत्तीस कार्यालयांचं मूल्यमापन या अंतर्गत केलं जात आहे, असं त्यांनी सांगितलं. अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात न बसता विविध ठिकाणी भेटी देऊन कामं करावीत, ज्यामुळे प्रशासनात जबाबदारीचं भान आणि पारदर्शकता येईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाशी संबंधित गर्भवती मृत्यू प्रकरणाच्या घटनेनंतर भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून एस ओ पी अर्थात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स म्हणजेच प्रमाणित कार्यप्रणाली तयार करण्यात येतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. या दुर्घटनेच्या चौकशीसाठी पुणे धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेली समिती आज घटनास्थळी दाखल झाली आहे. समिती सर्व पद्धतीनं चौकशी करून त्रुटींमध्ये लक्ष घालणार आहे. धर्मादाय विभागाच्या कामात पारदर्शकता येऊन त्याचा रुग्णांना संपूर्ण लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री आरोग्य केंद्राशी त्याला जोडलं जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.
आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत. आपल्या लॉ अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो. आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी, जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत, किती ते अवेलेबल आहेत, ते दिले जात आहेत की नाही, याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं. आणि याकरता सी एम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहिला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकू.
केंद्र सरकारच्या नक्षलवाद विरोधी मोहिमेला मोठं यश देत तेलंगणात शहाऐंशी नक्षलवाद्यांनी आज आत्मसमर्पण केलं. हे सर्व नक्षलवादी छत्तीसगडचे असून यामध्ये सहासष्ट पुरुष आणि वीस नक्षलवादी महिलांचा समावेश आहे. तेलंगणाच्या कोथागुदेम जिल्ह्यात या नक्षलवाद्यांनी आज शरणागती पत्करत मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतला. या सर्वांना प्रत्येकी पंचवीस हजारांची मदत तात्काळ दिली जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांच्या छत्तीसगड दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड महत्त्वाची मानली जात आहे. वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेनं नुकतीच मोहर उमटवली. संसदेच्या दोन्ही सभागृहात वादळी चर्चेनंतर बहुमतानं हे विधेयक मंजूर झालं. वक्फ म्हणजे काय, यामागचा इतिहास काय, याविषयी जाणून घेऊयात.
वक्फ या शब्दाचा मूळ अर्थ दान असा आहे. इस्लाम धर्मावर श्रद्धा असणाऱ्या व्यक्तीनं आपली संपत्ती धार्मिक किंवा सामाजिक कार्यासाठी दान करता येईल. एकदा एखादी संपत्ती वक्फला दान केल्यास ती कायमस्वरूपी त्यांची मानली जाते आणि त्याची विक्री किंवा हस्तांतरण केलं जाऊ शकत नाही. या संपत्तीतून मिळणारा पैसा धार्मिक आणि सामाजिक कार्यासाठी वापरला जातो. भारतात मुस्लिम शासकांच्या काळात अकराशे पंच्याऐंशी साली पहिल्यांदा वक्फ ही संकल्पना प्रत्यक्षात आली. त्यानंतर मुस्लिम शासकांच्या काळात तेराव्या ते अठराव्या शतकापर्यंत वक्फचा विस्तार होत गेला. ब्रिटिशांच्या काळातही किरकोळ सुधारणांसह वक्फची व्यवस्था कायम राहिली. एकोणीसशे तेवीस साली वक्फ संपत्तीचं नियमन करण्यासाठी द मुसलमान वक्फ कायदा अस्तित्वात आला. या कायद्यानुसार वक्फचे विश्वस्त म्हणजेच मुत्तावली यांनी वक्फच्या संपत्तीची नोंद करणं आणि त्याची माहिती वेळोवेळी प्रकाशित करणं अपेक्षित होतं. स्वतंत्र भारतात एकोणीसशे चोपन्न साली वक्फ कायदा लागू झाला. त्यानंतर त्यात वेळोवेळी म्हणजेच एकोणीसशे चौसष्ट, एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा साली सुधारणा करण्यात आल्या. संसदेत मंजूर झालेलं वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस या व्यवस्थेत पारदर्शकता वाढवणं, प्रशासकीय व्यवस्थेत सुधारणा आणि वक्फ संपत्तीचा होणारा दुरुपयोग थांबवण्याच्या उद्देशानं संसदेत वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या वक्फ अधिनियमाअंतर्गत केंद्रीय वक्फ परिषद ही अल्पसंख्याक मंत्रालयाच्या अखत्यारीतली सल्लागार परिषद आहे. वक्फला मार्गदर्शन करण्यासाठी ही परिषद असून या परिषदेचं वक्फच्या संपत्तीवर नियंत्रण नाही.
राज्य वक्फ बोर्ड यांच्याकडे वक्फ संपत्तीच्या संरक्षणाची जबाबदारी असते. त्यांचं व्यवस्थापन, संरक्षण, उपयोग आणि जबाबदारी या बोर्डाकडे असते. वक्फ न्यायाधिकरणावर वक्फ संपत्तीशी संबंधित विवाद, प्रश्न अशा प्रकरणांच्या निपटाऱ्याची जबाबदारी असते. अशी त्रिस्तरीय व्यवस्था करण्यात आली होती. एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार तेरा साली करण्यात आलेल्या सुधारणा वक्फ बोर्डाला अनिर्बंध अधिकार देणाऱ्या होत्या. उदाहरणादाखल, वक्फ बोर्डानं आपल्या मालमत्तेवर दावा केला आहे हे मालकाला व्यक्तिशः कळवण्याची जबाबदारी वक्फ बोर्डावर असणार नाही. त्याची शहनिशा मालकालाच एका वर्षात करावी लागेल. या कायद्याच्या कलम चाळीस एक आणि चाळीस दोन नुसार एखादी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून जाहीर करण्याचे सर्वाधिकार केवळ वक्फ बोर्डाकडे असतील. या बाबतीत वक्फ बोर्डाचा निर्णय अंतिम असेल आणि तो बदलण्याचा अधिकार केवळ वक्फ न्यायाधिकरणाला असेल. पण न्यायाधिकरणाच्या निकालाविरोधात या न्यायालयांमध्ये अपील करता येत नाही. अपवादात्मक परिस्थितीत त्यासाठी उच्च किंवा सर्वोच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करता येते. दोन हजार तेरा साली केलेल्या दुरुस्तीत वक्फ बोर्डाच्या कामात अडथळा आणल्यास गुन्हेगारी खटला दाखल करण्याची तरतूदही करण्यात आली. या तरतुदींमुळे वक्फ बोर्डाच्या संपत्तीत गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. वक्फशी संबंधित विवादांचे सुमारे तेहतीस हजार खटले आज भारतात सुरू आहेत. त्यापैकी चौदा हजार खटले मुस्लिम धर्मियांचे आहेत. धार्मिक दानाच्या नावाखाली संपत्तीचा गैरवापर आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस उपयुक्त ठरेल असं सरकारचं म्हणणं आहे.
संसदेत मंजूर झालेल्या वक्फ सुधारणा विधेयकाबाबत जनजागृती करण्यासाठी मुंबईतल्या वांद्रे इथल्या गरीब नगर मशीद इथे मुस्लिम बांधवांकडून एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात उपस्थित मुस्लिम बांधवांनी हे विधेयक मंजूर झाल्याबद्दल आनंद व्यक्त करत या विधेयकामुळे आता गरजू आणि गरिबांना योग्य न्याय मिळेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओ आणि भारतीय लष्करानं काल पृष्ठभागावरून हवेत मारा करणाऱ्या मध्यम पल्ल्याच्या क्षेपणास्त्राची यशस्वी उड्डाण चाचणी केली. ओदिशाच्या किनारपट्टीजवळ डॉक्टर A P J Abdul Kalam बेटावर ही चाचणी घेण्यात आली. हवेमधून प्रवास करणाऱ्या दीर्घ पल्ल्याच्या, लघु पल्ल्याच्या, जास्त उंचीवरच्या आणि कमी उंचीवरच्या चार वेगवेगळ्या लक्ष्यांना भेदण्यात या क्षेपणास्त्राला यश आलं. या यशस्वी चाचणीबद्दल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी डी आर डी ओ आणि भारतीय लष्कराचं अभिनंदन केलं आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.
बीडच्या आष्टीमध्ये अहिल्यानगर बीड रस्त्यावर बेलगाव चौकात कार चुकवण्याच्या नादात शाळेच्या बसला अपघात. बस झाडाला धडकल्यानं दुर्घटना, काही विद्यार्थी आणि चालक जखमी. पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्यानं जालन्याच्या नानेगाव येथील महिला ग्रामस्थांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर हंडा मोर्चा. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीला अ चार तारांकित दर्जा, राज्यातल्या बाजार समित्यांचं उत्पन्नानुसार वर्गीकरण. आदिवासींच्या आंदोलनानंतर नाशिक पंचायत समितीकडून आदिवासी वस्त्यांवर पाणी पुरवठा सुरू. मार्चमध्ये मध्य नागपुरात झालेल्या हिंसाचार जाळपोळीच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता राहावी या उद्देशानं नागपूर पोलिसांच्या आयुक्तांच्या नेतृत्वात रूट मार्च. स्तनाचा कर्करोग विषयक जनजागृती कार्यशाळेचं वाशिमच्या एस एम सी इंग्रजी शाळेत करण्यात आलं आयोजन. गोंदिया कोहमारा राज्य महामार्गावर पाटेकुरा गावात बस थांब्याच्या मागणीसाठी नागरिकांचं आंदोलन, स्थानिक बस आगाराकडून अखेर परवानगी. कोकणातील विविध ठिकाणच्या प्रकल्पांची एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी माहिती व्हावी या मुख्य हेतूनं क्रेडाई सिंधुदुर्गच्या वतीनं दादर इथे भव्य कोकण प्रॉपर्टी प्रदर्शनाचं आयोजन. आणि रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील अवकाळी पावसामुळे खरोशी येथील घराचे पत्रे आणि शाळेची कौलं उडाली. हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिवावर आज सकाळी साडे अकराच्या सुमाराला मुंबईतल्या जुहू इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यावेळी उपस्थित होते. त्यांनी मनोज कुमार यांना श्रद्धांजली वाहिली. मनोज कुमार यांचं पार्थिव आज सकाळी रुग्णालयातून त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार यावेळी उपस्थित होते. चित्रपटसृष्टीतल्या मान्यवरांनी मनोज कुमार यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अर्जेंटिना इथे सुरू असलेल्या I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या कौर समरा हिने महिलांच्या पन्नास मीटर रायफल्स थ्री पोझिशन स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलंय. अंतिम सामन्यात कौर समरानं चारशे अठ्ठावन्न गुणांची कमाई करत विश्वचषक स्पर्धेतलं पहिलं सुवर्णपदक जिंकलं. मनू भाकरला मात्र पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात चौथ्या स्थानी समाधान मानावं लागलं. पुरुषांच्या स्पर्धेत नेमबाज चैन सिंगनं कांस्यपदक पटकावलं. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथं झालेल्या प्रतिनिधीस्तरीय चर्चेनंतर दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण, आरोग्य या क्षेत्रातील सहकार्यासाठी सात विविध करारांवर स्वाक्षऱ्या. श्रीलंकेत उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी केलं उद्घाटन. श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कारानं पंतप्रधान सन्मानित. भारताकडून श्रीलंकेला अनेक विकास प्रकल्पांसाठी अनुदान जाहीर. प्रत्येक संकटात भारत श्रीलंकेच्या पाठीशी, पंतप्रधानांचं संयुक्त पत्रकार परिषदेत आश्वासन. भारताची सुरक्षा आणि प्रादेशिक स्थैर्याला धोका पोहोचेल अशी कुठलीही कृत्य श्रीलंकेच्या भूमीवर होऊ दिली जाणार नाहीत, श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांची ग्वाही. जनतेशी सर्वाधिक संपर्क असणारा विभाग म्हणून महसूल विभागाच्या कामगिरीवर सरकारचं मूल्यमापन होतं, महसूल अधिकारी कार्यशाळेत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. धर्मादाय विभागाच्या कामात पारदर्शकता येऊन त्याचा रुग्णांना संपूर्ण लाभ मिळावा यासाठी मुख्यमंत्री आरोग्य केंद्राशी त्याला जोडलं जाणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. तेलंगणात शहाऐंशी नक्षलवाद्यांचं आत्मसमर्पण, सरकारच्या नक्षलविरोधी मोहिमेला मिळालं मोठं यश. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतले दिग्गज अभिनेते आणि दिग्दर्शक मनोज कुमार यांच्या पार्थिवावर मुंबईत जुहू इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आमची ही आजच्या कार्यक्रमात भेटूया प्रसिद्ध.